तेरवाड ग्रामपंचायतीच्या नळ पाणी पुरवठा इंटकमध्ये पाण्यातील मोटर उपसरपंच विजय गायकवाड यांच्या हस्ते पूजन करून बसवण्यात आली. यावेळी सरपंच पौर्णिमा संतोष गोंधळी यांची प्रमुख उपस्थिती होती. पंचगंगा नदीवरील तराफा मोटरवरून नळ पाणी पुरवठा चालू होता. वारंवार मोटरीच्या तांत्रिक बिघाडामुळे नागरिकांची गैरसोय होत होती, पण इंटकमध्ये मोटर बसवल्यानं पाणीपुरवठा सुरळीत चालेल व नागरिकांची पाण्यासाठी गैरसोय होणार नाही, असं आघाडीचे प्रमुख माजी सरपंच संजय अनुसे यांनी सांगितलं. नळ पाणी पुरवठा सुरळीत होऊन जलजीवन मिशन अंतर्गत नळ पुरवठा पूर्णत्वाकडे जात असून लवकरच नागरिकांना शुद्ध पाणी मिळेल आणि नवीन वसाहती निर्माण झालीत अशा ठिकाणी वाढीव पाईपलाईन करणं कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल, असं उपसरपंच विजय गायकवाड यांनी सांगितलं. ग्रामपंचायत फंड, 15वा वित्त आयोग, आमदार व खासदार, जिल्हा परिषद यांच्या वेगवेगळ्या निधीतून गावामध्ये विकासाची कामं सुरू आहेत, असं गायकवाड यांनी सांगितलं. यासाठी माजी सरपंच लक्ष्मीबाई तराळ, माजी सरपंच सुगंधा वडर, माजी सरपंच शशिकला वाडीकर, माजी सरपंच हर्षवर्धना भुयेकर आणि माजी उपसरपंच जालिंदर शांडगे, ग्रामपंचायत अधिकारी ST Bukale, ग्रामस्थ या सर्वांचं सहकार्य लाभलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.